नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय बरं का. आज आहे दीप अमावस्या आणि ही अमावस्याची रिडिंग म्हणजे दीप म्हणजे दिवा जो उजळतोय आणि उजळवतोय, आणि तसंच श्री महालक्ष्मी या अमावस्येपासून तुमचं आयुष्य असं तेजोमय करतायत त्या, म्हणजे जे तेज असं बघा, जर अशी काजळी अशी आलेली असते दिव्याला आणि त्याचं फरफरत असतं दिवा हे की नाही, पण ती जी काजळी काढली की कसं छान त्याचं तेज येतं, छान ती वात फुलते, तसं तुमचं आयुष्य फुलवणारं असं महालक्ष्मी करतायत. आणि तुमच्या आयुष्याला तुमच्या आयुष्याला जी अशी काजळी आल्यासारखी झाली होती, जी अंधार आल्यासारखा झाला होता, कुठेतरी अडथळे होते, ब्लॉकेजेस होते आणि सगळा असा इतका म्हणजे असं स्टक करणारा, थांबवणारा असा सगळा हे चालू होतं, त्या सगळ्यातून छान बाहेर काढतायत, तुम्हाला रिलॅक्सेशनच्या मोडमध्ये आणतायत, अगदी निवांतपणाच्या मोडमध्ये आणतायत. म्हणजे जिथं तुम्ही आहात, तुम्ही सगळं करताय, सगळं छान आहे, पण त्या जे करताय किंवा जे तुम्ही अगदी शांत होऊन जे पुढं जे काही करणार आहेत त्याला तेजोमय करतायत त्या तुमचं आयुष्य, तुमच्या मुलांचं, तुमच्या परिवाराचं, कुटुंबाचं सगळं जिथं जिथं तुम्हाला असं वाटत होतं की हे हटलं पाहिजे, ही काजळी निघाली पाहिजे, तिथे सगळं तेजोमय पुन्हा एकदा होते. तर बघूया आपण काय आहे या रिडिंगचा विषय. तर इतका छान मिळालेलाच आहे. तर महालक्ष्मी काय सांगतायत आणि कोणतं असं तेज आहे जे तुमच्या आयुष्याला भरभरून आणणारा आहे, तुमच्या आयुष्याला तेजोमय करणारा आहे, कमळासारखं फुलवणारा आहे. तर बघूया तुमचं आयुष्य तेजोमय करणार ही दीप अमावस्या म्हणजे तुमचं आयुष्य तेजोमय करणारी अशी ही दीप अमावस्या आहे. आपण बघणार आहोत एम्ब्रेसिंग. ही दीप अमावस्या तेजोमय करणारी आहे. तेजोमय करणारी एम्ब्रेसिंगचं कार्ड आहे. आणि ही तेजोमय अमावस्या बघा, हा अंधार तुम्हाला दिसते, हे कार्ड म्हणजे अंधार आहे आणि हा अंधारात हा ब्रह्ममुहूर्ताचा असा काळ आहे जे तसं बघा काजव्यांचं सुद्धा हे आहे, रात्रीचा रात्रीच्या ह्याच्यात कसे प्रकाशात ते काजवे असतात, त्यांचं लखलखणार असतं. तसं मी आता तुम्हाला ते रिडिंगच्या सुरुवातीला सांगितलं, आयुष्याला जी काजळी आली होती, जो अंधाराचा असा एक काळ असा होता, पसरवलेला होता किंवा असं थांबण्यासारखं तुमच्या आयुष्यात झालं होतं, ते सगळं पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होते. नव्याने सगळं ते तो अंधार संपवून, ती काजळी मिटवून, ती काजळी म्हणजे दूर करून तुम्हाला पुन्हा एकदा त्या ह्याच्यामध्ये आणलं जातंय. तुम्हाला तुमच्या मूळ रूपामध्ये आणलं, तुमचं आयुष्य असं तेजोमय केलं जाते. तेज जे आहे ते तुमचं असं प्रकाशमय असा एक ब्रह्ममुहूर्तावेळी सूर्यप्रकाश कसा असा सूर्याची किरण छानशी अशी पडत असतात आणि त्यावेळेला जो असा एक मंद जो सुगंध असतो, तसं तुमचं आयुष्याचा सुगंध आणि तेज दोन्हीही महालक्ष्मी या दीप अमावस्येपासून सुरू करताय. जी स्वतःला मिठी मारणं तुमचं होत नव्हतं, जे स्वतःवर प्रेम करणं होत नव्हतं, मी सुरुवातीला तेच म्हणते, ह्या सगळ्या धगधगत्या ज्वालेमध्ये स्वतःला तुम्ही झोकून दिलं होतं. मग परिवारासाठी असू दे, तुमच्या मुलांसाठी असू दे, कुटुंबासाठी असू दे, कुणासाठी, आणि स्वतःला झोकून देऊन इतके पूर्ण तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व तुमचं सगळं हे झालं होतं की तुम्हाला कुठेही स्वतः रिलॅक्सेशन नाही, मन बुद्धी आत्मा सगळीकडे ते सगळं सगळे झपाट्याने नुसते कामाला लागले होते आणि त्यात रिलॅक्स असं नव्हतंच, कुठंतरी थांबावं असं काही नव्हतंच. तर ते थांबवणारा जो क्षण आहे, जो क्षण असा आहे की आता तुम्हाला तुमच्यावर काम करायचं आहे, आता तुम्हाला स्वतःला मिठी मारायची आहे, आता स्वतःला तुम्हाला सेल्फ लव्ह करायचं आहे, स्वतःवर प्रेम करायचं आहे. ज्या गोष्टी राहून गेल्या किंवा ज्या गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे तुमची ओळख आहे, असं काम आणि अशा गोष्टी तुमच्याकडून आता इथून होणार असं महालक्ष्मी तुम्हाला सांगतायत. आणि इतका छान असा खूप मोठा आणि खूप सुंदर मेसेज महालक्ष्मीने तुमच्यासाठी दिलेला आहे. तर ही दीप अमावस्या तुमचं आयुष्य तेजोमय करते आणि हॅपीनेस, आनंद, ही दीप अमावस्या तुमच्या आयुष्यात आनंद, भरभरून आनंद घेऊन येते. आणि या दीप अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमचं जर क्राऊन चक्रा सुद्धा मला दिसते तर म्हणजे अबंडन्स आहे, नवीन जर्नी तर सुरू आहे, पण ह्या ह्याच्यामध्ये तुमचा एक नवीन प्रवास सुरू होतोय. एक असा निर्णय तुम्ही घेताय ज्या निर्णयामुळे आयुष्याची तुमच्या दिशा बदलतीये, दिशा बदलतीये. तुम्ही जो निर्णय तुम्हाला घ्यायचा होता किंवा घेतलेला नव्हता, काही अशा गोष्टी होत्या ज्यामुळे तो निर्णय थांबत होता, अडथळे येत होते किंवा त्याच्यामध्ये ग्रोथ नव्हती, तर तो निर्णय तुम्ही या अमावस्येपासून घेताय. म्हणजे जर शैक्षणिक ह्याच्यामध्ये असू दे, करिअरमध्ये, बिझनेसमध्ये, कुठेही अडथळे असे येत होते, थांबत होतं, म्हणजे नवीन काय करावं असा निर्णय तुम्ही घेत होता पण तो होत नव्हता. तर या दीप अमावस्येपासून तसं तो निर्णय तुमचा प्रत्यक्षात येतोय आणि आनंद त्या निर्णयाबरोबर आनंदही तुमच्याबरोबर तुमच्याकडे येतोय. आणि ही दीप अमावस्या तुमच्या आयुष्य आयुष्य तेजोमय करण्यासाठीच हा सगळा जो घाट आहे तो महालक्ष्मींनी तुमच्यासाठी घातलेला आहे. कारण महालक्ष्मींची खूप आवडती सून आहात तुम्ही, परीक्षाही त्या खूप घेतात आणि त्यांनी तुमची खूप परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तरोत्तर अशी प्रगती त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालेले आहात असा महालक्ष्मींचा मेसेज आहे. म्हणूनच त्यांचं त्या तुमचं आयुष्य तेजोमय करतात. आणि हे तेज, हा आनंद, हा उत्साह पाहण्यासाठी खूप आमचं मन आतुर झालेलं आहे असं त्या म्हणतायत. कारण तुमचं जसं स्ट्रगल, जसं म्हणजे सगळं हे तुम्ही करत होता, तसंच महालक्ष्मी सुद्धा तुमच्यासाठी तुमचं सगळा स्ट्रगल, तुमचा सगळा त्रास, तुमचं सगळं धडपडणं, तुमचं सगळं हे बघत त्या होत्या. पण त्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्ही तुमचे हंड्रेड पर्सेंट देण्याचा खूप प्रय-, पूर्णपणे प्रयत्न केला, तुम्ही दिला. आणि तुमच्या ह्याच्याप्रमाणे जिथं जिथं तुम्हाला तुमच्या मनाने, ध्यानाने, विचाराने जसं पोचता येईल, जिथं जिथं तुम्हाला करता येईल, दान धर्म असेल, सेवा असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचणं असेल, हे सगळं तुम्ही करत राहिलात आणि म्हणूनच महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि सगळं आयुष्य तुमचं त्या तेजोमय करतायत.
ॲडव्हेंचरस, मी काय म्हणलं तुम्हाला, तुमचं जे साहस आहे, तुमचं जे धाडस आहे, कोणतीही परिस्थिती होऊ दे किंवा कोणत्याही अशा घटना आयुष्यामध्ये होऊ दे की त्या धाडसाने पुढे जाणं आणि घेणं आणि हे करणं, स्वतःवर जबाबदारी घेणं असा स्वभाव तुमचा असेल आहे. कारण त्यामुळंच तुमच्या आयुष्यातलं म्हणजे ह्या स्वभावामुळे जे जे प्रसंग, जे जे चॅलेंजेस समोर आले तर ते धैर्यानं तुम्ही तोंड दिला, धैर्यानं तुम्ही घेतला आणि त्याच्यावर तुम्ही काम केलं. म्हणूनच तुमच्यासाठी हे तेजोमय आयुष्य आणि हे दरवाजे तुमच्यासाठी महालक्ष्मी उघडतायत. कारण पशु पक्षी प्राणी आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे बघा झाडं वेली ह्या निसर्गामध्ये तुम्ही रममाण झाला आणि होते. जर असं तुम्हाला कुठंतरी असं रिलॅक्सेशन हे तुला सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. कारण इथं मी तुम्हाला तेच म्हणून स्वतःसाठी ॲज अ सेल्फ लव्ह तर तुम्हाला इथं ॲडव्हेंचरस आहे, हे साहस धाडस जे आहे तुम्ही करताय, केलाय, पण हे करत असताना स्वतःला वेळ देणं खूप महत्वाचं आहे. एक स्वतंत्रता जी आहे ही दीप अमावस्या म्हणजे एक स्वतंत्रता तुम्हाला दिली जाते, तुम्हाला त्या पिंजऱ्यातून मुक्त केलं जाते. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. पाणी असेल, धबधबे असतील आणि असे छान असं पाण्याच्या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहावं असं सुद्धा इथं हा सुद्धा मेसेज आहे. कारण हे तुम्हाला हिलिंग देणार आहे आणि ही दीप अमावस्या तुमचं आयुष्य ह्यासाठी तेजोमय करेल, कारण आता तुम्हाला हिलिंगची गरज आहे. ह्या हिलिंगची, शांततेची. आत्ता सगळं संपणार आहे, पाच मिनिटात दोन मिनिटात सगळं संपणार आहे, आता यावेळी मी काय करायचंय हा थॉट जेव्हा आपल्या मनात येतो की नाही त्यावेळी लक्ष देतो, अरे आपण हे नाहीच केलं. मग त्यावेळेला जे तुमच्या लक्षात येतं ना हे माझं करायचं राहिलं, ते तुम्हाला आता करायचंय, ते तुम्हाला आता करायचं, स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, स्वतःच्या आयुष्याला, स्वतःच्या का कर्माला, कार्याला वेळ द्यायचा आहे तुम्हाला. आणि स्वतःचं रिलेशन, स्वतःला आनंद कशात मिळतोय त्या कामाला तुम्हाला वेळ द्यायचा आहे, असं तुम्हाला मेसेज दिला जातोय. आणि हे धाडस तुमच्यातलं जे आहे ते सुद्धा अजून वाढवलं जाते, कारण धाडसाने निर्णय तुमची क्षमता जी आहे, निर्णय क्षमता, निर्णय घेण्याचा जो एक असा वेगळाच तुमचा असं मी काय म्हणते ॲटिट्यूड असा तुमचा एक वेगळाच आहे, ज्यात सकारात्मकताही आहे आणि धाडसही आहे, असा ॲटिट्यूड तुमचा आहे आणि फॉरगिव्हनेस आहे. कारण तुम्ही सोडून सोडून देताय, कोण कोण कसंही असू दे, कोण काहीही असू दे, तुम्हाला तुमचं काम करायचंय, तुम्हाला तुमचं कार्य करायचंय. का तुमचं आयुष्य तेजोमय महालक्ष्मी करतायत? कारण तुम्ही फॉरगिव्ह केले, सोडून दिले. प्रत्येकाने शब्दाने असू दे, वाणीने असू दे, कशाने विचाराने असू दे, कशानेही असू दे, तुमच्यावर घाव जरी केले असले तरी सुद्धा ते घाव जे आहे ते घाव भरण्याचं काम जे आहे ते दैवत्वानं केलेलं आहे, ते तुमच्या आराध्याने केलेलं आहे. आणि हे घाव भरत असताना वेळेनं, काळानं, माणसांनी, परिस्थितीनं तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या. कुठं थांबलं पाहिजे, कुठं पुढं गेलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, काय बरोबर घेऊन गेलं पाहिजे, हे ह्या परिस्थितीनं आणि या समाजानं असू दे, या कम्युनिटीनं असू दे, कुटुंबानं असू दे, परिवारानं असू दे, मला सगळ्यांनी तुम्हाला ते शिकवलं. आणि काय सोडायचं आणि काय घेऊन जायचं या सगळ्यामध्ये हे जे शिकलेलं आहात हे सगळं तुम्ही तुमच्या तुम्ही जे सोडायचं आहे, जे फॉरगिव्ह करायचं ते तुम्ही केलेलं आहे. आणि जी बॅलन्स जी ऊर्जा आहे, बॅलन्स झाल्याशिवाय महालक्ष्मी येत नाही. तुमची जोपर्यंत सुषुम्ना नाडी, इडा पिंगला सुषुम्ना नाडी जोपर्यंत, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जरी वेगळ्या असल्या तरी सुद्धा ह्या घडत असतात आपल्या आयुष्यात. आपल्या अवतीभोवती जे हिलिंग प्रोसेस असतात, जे काही घडत असते, त्यामुळं अंतर्गत जी सिच्युएशन आहे ती बदलत असते, ती होत असते, ती सगळ्यांना ती आपल्याला जाणवत नसते. आपण एखाद्या पिरियडमध्ये गेलो की ते लक्षात येतं. पण हे सगळं बॅलन्स झाले तुमचं आणि तुम्ही साक्षात महालक्ष्मींना प्रसन्न केले आणि त्यामुळेच ही दीप अमावस्या तुमचं आयुष्य तेजोमय करते. इतका छान, इतका गोड मेसेज तुमच्यासाठी आला. Thank you, thank you so much Mahalakshmi. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. कमेंट नक्की करायच्या, कमेंट खूप छान असतात तुमच्या. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता, त्यावर तुम्हाला पर्सनल रिडिंग करून मिळेल. तर आपण इन जनरल he reading करतोच, त्यामुळं बरेच प्रश्न आपल्या रिडिंग्समधून सुद्धा होतात. तर thank you so much green तारामा. बघा, सर्वोच्च संरक्षण आहे तुम्हाला आणि ही दीप अमावस्या तुमचं आयुष्य तेजोमय करते. आणि निसर्ग मी तुम्हाला सांगितलं ऍडव्हेंचर मध्ये तुम्हाला उत्तर दिले मी, तर हे ग्रीन तारामा काय तुम्हाला सांगताय, तुम्हाला सुप्रीम प्रोटेक्शन आहे, सर्वोच्च संरक्षण आहे तुम्हाला. जे झाले ते फॉरगिव्ह केलं, आता तुम्हाला फक्त पुढे जायचं. हे तेज काय येते तुमच्या आयुष्यावर किंवा तुमच्या चेहऱ्यावर, जर तुम्ही ध्यान करत असाल, योग करत असाल आणि तुम्ही अशा काही गोष्टी म्हणजे इतकं शांततेशी, आतल्या आंतरिक शांततेशी तुम्ही कनेक्ट झालाय, त्यामुळे तुम्ही बॅलन्स झालाय. त्यामुळे तुमचा आंतरिक जो बदल आहे, तो आतला जो बदल आहे तो बदल तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या ग्रोथ, तुमच्या डोळ्यांमध्ये ती चमक आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर तो बदल बाहेर दिसतोय तुम्हाला. आणि त्यामुळेच तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण सुद्धा एकदम शुद्ध, प्रफुल्लित, आनंदमय असं होतंय. आणि त्या तुमच्या आनंदालाच ॲज अ प्रोटेक्शन आहे, सर्वोच्च प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जात आहे. आणि मिरॅकल्स बघा, ही आनंद, मी तुम्हाला काय म्हणलं, अमावस्या, ही अमावस्या तुमचं आयुष्य तेजोमय करत असताना जे मिरॅकल्स घडतील येणाऱ्या काय अठ्ठेचाळीस तासात असतील किंवा येणाऱ्या काळामध्ये तुमच्या तुमच्या एनर्जी प्रमाणे जसे तुम्ही हे करता, जसं तुम्ही ह्या ह्या येणारी तुमची जी ऊर्जा असेल, ज्याप्रमाणे तुम्ही मेसेजेस घेता किंवा Universe चे असतील, divine चे असतील, ब्रह्मांडाचे जे मेसेजेस काय आहेत ते तुम्ही घेताय, तर त्यामध्ये तुम्हाला ॲज अ रिअल लव्ह जे आहे, तुमचं जे प्रेम आहे, म्हणजे स्वतःवरचं जे प्रेम आहे त्या प्रेमाशी कनेक्ट होत आहे म्हणून बॅलन्स होत आहे. पण ह्या येणाऱ्या काळात जे मिरॅकल्स घडतायत ते तुमच्या बदलामुळे घडतायत. तुमच्या स्वतःमध्ये जो तुम्ही बदल केला, एक्सेप्टनेस जो तुमचा आहे, स्वीकारण्याची जी तुमची कला आहे ती तुमच्यातली जास्त वाढते, कारण स्वीकारणं खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही स्वीकारताय म्हणूनच जे मिरॅकल्स होत आहेत ते सुद्धा तुम्हाला आता स्वीकारायचे आहेत. तुमचं आयुष्य तेजोमय करतायत महालक्ष्मी आणि हे तेज जे आहे हे महालक्ष्मींच्या आशीर्वादाने होते आणि त्यांच्या प्रसन्नतेमुळे होते, कारण त्या खूप प्रसन्न झालेत तुमच्यावर. Thank you so much. Shrikrishna. <laughs> Thank you Krishna. तर बघा, हे आयुष्य, ही अमावस्या तुमचं आयुष्य तेजोमय करते. तुमचं डिवोशन, भक्ती, कारण तुमच्या भक्तीमुळे महालक्ष्मी प्रसन्न झाले. तुमची जी भक्ती आहे, तुमचा जो स्ट्रगल आहे, तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमचं स्थैर्य सोडलेलं नाहीये, फॉरगिव्ह केलाय आणि स्वतःवर प्रेम केलंय. महालक्ष्मी त्यांच्यावरच प्रसन्न होतात. ज्या सगळीकडं सगळ्या ह्याच्यामध्ये न अडकता स्वतःवर प्रेम करून इतरांना ग्रो करण्यामध्ये ज्या स्वतःचा वेळ इन्व्हेस्ट करतात किंवा महालक्ष्मींच्याकडं त्यांच्याकडं खूप सगळं देण्यासाठी आहे, पण घेण्यासाठी तुम्ही स्वीकारणं किंवा ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार असणं हा महालक्ष्मींचा मुख्य त्यांचं, त्या जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा त्यांच्याकडून जे ते देतात ते देणाऱ्याची आणि घेणार देताना त्या ते जो घेणार आहे त्यांना ते स्वीकारता आलं पाहिजे, त्यात तो बॅलन्स असला पाहिजे, ते बॅलन्स असलं पाहिजे, आंतरिक बॅलन्स त्याच्यामध्ये असला पाहिजे, तेव्हाच ते स्वीकारू शकणार. आणि म्हणूनच तुम्हाला इथं बॅलन्स केले, तुमची भक्ती बॅलन्स होते, तुमची भक्ती, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास बॅलन्स होतोय. तुमचं तुम्ही अशा विचारांनी परिपूर्ण झालाय की जिथं नाही आहे असल्या अशा कुठल्या गोष्टीला तुम्ही वाव देत नाहीये की जे तुम्हाला थांबवेल, तुम्हाला अडथळा आणि तुमच्या आयुष्यात किंवा तुम्हाला कशामध्येही इन्व्हॉल्व करेल नाही. तुम्ही आता पूर्णपणे असं बॅलन्स झालाय की हे चुकीचं आहे तर हे नाही आहे, हे बरोबर आहे तर ह्याच्या बरोबर जायचंय, किंवा नवीन जो थॉट येतोय, नवीन जो विचार येतोय, आयुष्यात नवीन काय घडतंय ते घेत पुढे चाललाय. एखाद्यानं दिलेला सल्ला असेल किंवा एखाद्यानं केलेलं मार्गदर्शन असेल, तुम्ही एखाद्याला केलेलं मार्गदर्शन असेल किंवा एखाद्या सल्ल्याने कोणाचं तर आयुष्य उजळवतंय, तर त्यामुळे स्वतःला वाटणारा अभिमान, आपल्या भक्तीविषयी वाटणारा आदर हा तुमच्यामध्ये भरपूर आहे. म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य तेजोमय करतात. एखाद्या कम्युनिटीशी स्पिरिच्युअल जे गायडन्स आहेत ते सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. आणि स्पिरिच्युअल गायडन्स घेत असताना एका नवीन जगाकडे तुम्ही वळताय, एक नवीन दृष्टिकोनाकडे वळताय का ज्या नवीन जगाकडे वळताय, नवीन रस्त्याकडे वळताय आणि तो रस्ता तुम्हाला मंत्रमुग्ध करणारा, समृद्ध करणारा असा रस्ता तुमच्यासाठी तो आहे. आणि thank you so much Krishna, कारण कृष्णांचं काढला की मी थांबत असते, मला खूप खूप असं बोलावं असं वाटतंय. आणि thank you Krishna. आणि अशी एखादी सोल असेल जी श्रीकृष्णाच्या डोळ्यात डोळे घालून बघते, अरे आता नवीन नवीन विचार, नवीन थॉट्स, नवीन असं, आणि श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात की ते अनकंडिशनल प्रेम तुमच्यावर करतात, खूप प्रेम करतात. त्यांना कोणत्याही रूपात तुम्ही स्वीकारा, ते त्या रूपात तुमच्यासमोर ॲज अ कोणत्याही माध्यमातून तुमच्यासमोर, एका मेसेजेसच्या माध्यमातून असतील, लोकांच्या माध्यमातून असतील, कुणाच्याही माध्यमातून ते तुमच्यासमोर उभे राहतील आणि तुम्हाला मार्गदर्शन नक्की करतील. Thank you, thank you so much. तर हे तेजोमय करणारं असं एक एक लाईफ तुमची अशी तेजोमय अशी लाईफ तुमची सुरू होतीये या अमावस्येपासून.
Thank you so much. Determination, एक निर्धार तुम्ही केलेला आहे आणि हा बाप्पांचा डेक आहे जो आपल्याकडे आलेला आहे. मी तुम्हाला कालच्या रिडिंगमध्ये सांगितलं. तर डिटर्मिनेशन आहे, निर्धार तुम्ही केलेला आहे, तुम्हाला काय करायचंय, कुठं पोहोचायचंय, तुमचा गोल काय आहे आणि कोणतं असा मार्ग तुम्हाला दाखवलेला आहे श्री गणेशांनी असेल, महालक्ष्मींनी असेल. तर मुलाधार मी तुम्हाला सांगेन, मुलाधार चक्र जे आहे ते मुलाधार चक्र सुद्धा तुमचं हील होते आणि त्यासाठीच हे तुम्हाला इथं सांगितलं असेल. जर मुलाधारवर तुम्ही लाल रंगाशी अट्रॅक्ट होताय, तुम्ही जास्वंदाच्या फुलाशी अट्रॅक्ट होताय, तुम्ही बाप्पांशी अट्रॅक्ट होताय, तुम्ही आर्केंजल मायकल यांच्या हिलिंगशी अट्रॅक्ट होत असाल तर ते सुद्धा तुम्हाला मुलाधार चक्राशी कनेक्ट करते. तर मुलाधार चक्र सुद्धा तुमचं ऍक्टिव्हेट होतं, हील होते, त्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते सगळे निघून गेले. तर म्हणूनच महालक्ष्मी प्रसन्न झाले. कारण अबंडन्स जेव्हा सुरू होतो आयुष्यात, अबंडन्स यायला लागतो, मिरॅकल्स व्हायला लागतात आणि सुप्रीम प्रोटेक्शन येतं, भक्तीची परीक्षा परिपूर्ण होते, त्यावेळेलाच मुलाधार हील व्हायला लागतं, ऍक्टिव्हेट होतं. तर ते तुमच्या आयुष्यात होते म्हणूनच तुमचं आयुष्य तेजोमय होते. कारण निर्धार, तुम्ही जो निर्धार केला, तुम्ही जर ठरवलं किंवा तुम्ही हे फक्त करत गेला, श्रीकृष्णांची साथ, तुम्ही फक्त श्रीकृष्णांना समर्पित झालाय, हे तुम्ही करत गेलाय, तुमचा निर्धार पक्का होता की भक्तीपर्यंत पोहोचायचंय आणि या भक्तीपर्यंत तुम्ही पोहोचलाय, म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य तेजोमय करताय. कारण तुमचा निर्धार खूप स्ट्रॉंग होता, तुमचा निर्धार पक्का होता आणि त्या निर्धारा जो तुम्ही हे केलं, श्रीकृष्णांना समर्पित केलं, श्रीकृष्णांनी जसं तुम्हाला साथ दिली, हात दिला, तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्याच्यावर तुम्ही पुढे जात राहिला. होलनेस आहे बघा, संपूर्णता आहे. म्हणजे तुमचं याचं हार्ट चक्र आणि मुलाधार दोन्हीही चक्र तुमची बॅलन्स्ड होत आहेत. हे जे बाप्पांचं कार्ड आहे, हे तर हार्ट चक्र आहे, ही दोन्ही म्हणजे पूर्ण झालंय तुम्ही. मी पहिल्या इथं कार्ड मध्ये तुम्हाला सांगितलं, इडा पिंगळा इडा पिंगळा आणि सुषुम्ना नाडी जेव्हा इडा पिंगळा जेव्हा एकत्र तेव्हा सुषुम्ना नाडीला जेव्हा त्या हे होतात, एकत्र येतात, त्याच वेळा अलाइंड होतो माणूस, मन बुद्धी आत्मा या ह्यानं अलाइंड होतं. तुम्ही अलाइंड झालेला आहात आता. आणि ही अलाइनमेंट जी आहे ती म्हणजे परिपूर्ण करणारी आहे. तेव्हाच महालक्ष्मी प्रसन्न होतात. सुषुम्ना नाडी म्हणजे महालक्ष्मी आणि महालक्ष्मी प्रसन्न होतात. तुमचं हार्ट चक्र सुद्धा ओपन आहे. आणि या सगळे हे सगळं अलाइन झाल्यामुळे तुमच्याकडं प्रफुल्ल विपुलता येते आणि तुम्ही असे उत्साही होताय, तुमच्याकडं असं तेजोमय असं तुमचा जो निर्णय आहे, तुमचा जो गोल आहे, तुमचं जे आयुष्य आहे त्यामध्ये तुम्ही परिपूर्ण होताय. तुम्ही खूप साऱ्या असा अबंडंट जो आहे तो सगळा तुमच्या ह्याच्यामधून येतो. आणि मातृत्व बघा, नर्चर, तुमचं आयुष्य तेजोमय करतात महालक्ष्मी आणि बाप्पा. जसे अं, कसं बघा, महालक्ष्मींच्या जेव्हा जेव्हा श्री गणेश जातात त्याच वेळेला श्री गणेश जेव्हा मुलाधार चक्र हील होतं, याचं आध्यात्मिकदृष्ट्या स्पिरिच्युअली जर तुम्हाला सांगायचं झालं तर मुलाधार जेव्हा हील होतं किंवा ऍक्टिव्हेट होतं ते तेव्हाच होतं जेव्हा महालक्ष्मी येतात. आणि महालक्ष्मी म्हणजे पुत्र म्हणजे श्री गणेश, ते शिवपार्वतींचे पुत्र आहेत. पण जसे भाच मामा आहेत तसंच <laughs> बाप्पा आहेत की नाही, तसं महालक्ष्मी त्यांना त्यांचे पुत्र मानतात. आणि त्या ही दोन जे हे आहेत महालक्ष्मी आणि श्री गणेश जेव्हा आयुष्यात प्रवेश करतात तेव्हा आयुष्यात ना विघ्न राहतं ना कोणताही एक ब्लॉकेजेस आहेत ते राहतात, तर ते सगळं निघून जातं तेव्हाच यांचं येणं होतं. आणि हे येणं कधी होतं, ज्यावेळी तुम्ही तुमची भक्ती पराकोटीची असते, तुम्ही भक्तिमय पूर्ण भक्तिमय होता, तुम्हाला सत्य कळायला लागतं, जीवनाचं रहस्य कळायला लागतं आणि हे तुम्हाला कळलेलं आहे. तुमचं जीवनाचं खरं रहस्य, खरा आनंद, खरा गोल हा आहे ते म्हणजे मातृत्व. आणि त्या मातृत्वाशी तुम्ही कनेक्ट झालाय, कारण मायेनं प्रेमानं जग जिंकता येतं तेव्हा हे समजवते ती भक्ती असते. आणि या भक्तीनं तुम्हाला या सगळ्या प्रवासामध्ये शिकवलं की प्रेमानं जग जिंकता येतं. आणि ह्या हे प्रेम, ही माया, हे सगळं जे प्रोटेक्शन आहे हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यामुळे महालक्ष्मींचं प्रेम, श्रीकृष्णांची साथ आणि माया हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून तुमचं आयुष्य आता तेजोमय होणार आहे, होते. आणि खूप छानच मेसेज आला की thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पेरला तुम्ही ते उगवतंय. तुम्ही आपल्या कर्माचीच परीक्षा असते. तेजोमय आयुष्य उगीचच होणार नाहीये. तुमची भक्ती पराकोटीची आहे, तुम्ही श्रीकृष्णांना समर्पित झालाय, तुम्ही दिलंय, तुम्ही काय दिले, तुम्ही जे कर्म चांगले केलेले आहेत त्याच कर्मांचं फळ तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळते किंवा त्याची प्रतीची तुम प्रचिती तुम्हाला या येणाऱ्या काळामध्ये कळेल. मॅजिकली मिरॅकल्सच्या रूपाने असं तुम्हाला आश्चर्यचकित करणारे अशा गोष्टी, घटना घडायला लागतील आणि तुम्हाला कळेल की किती तुम्ही जे काय पेरला तेच उगवते. जे कर्म तुम्ही चांगले केला आणि श्रीकृष्ण ते दाखवतात, तुम्ही हे केलं होतं म्हणूनच त्याचे जर जे तुम्हाला द्यायचं आहे फळ ते तुम्हाला या रूपाने ते दिलं जाते. एवढा मोठं, कितीही मोठं हे संकट असेल, आपल्याला वाटणारही नाही की आपण ते त्यातून बाहेर पडणार आहे, पण अगदी म्हणजे विचारही करू शकत नाही असे पटकन त्यातून आपण बाहेर पडतो. हे फक्त श्रीकृष्ण करू शकतात, कारण त्यावेळी आपण चांगलं काहीतरी कर्म केलेलं असतं. ते चांगलं कर्म केलं की कोणताही अडथळा, कशाही कितीही मोठा हे असू दे, अडथळा असू दे, त्यातून श्रीकृष्ण पार करतातच. पण जर कर्म चांगले नाही आहेत तर तुमचं चांगलं किती तुम्ही हे प्रयत्न करत गेलं तर त्याच्यामध्ये अडथळे येतात. तर हे सगळे अडथळे तुमच्या चांगल्या कर्माचंच फळ ह्या तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये मिळते तुम्हाला. आणि म्हणूनच तुमचं आयुष्य तेजोमय करतायत महालक्ष्मी. आणि एक खूप महत्वाचं मला हे सांगायचं की आपल्याकडे एक हा डेक आलाय, नवीन आलाय, लॉर्ड हनुमान सेज. म्हणजे श्री हनुमान आपल्याला काय सांगतायत, कोणतीही गोष्ट साधंसं एक फळ असू दे, फुल असू दे, आपल्या आयुष्यात यायचं झालं तरी सुद्धा त्याच्यासाठी योग असावे लागतात, वेळ असावी लागते, आपली भक्ती तेवढी परिपूर्ण व्हायला झालेली असते तरच ते आपल्याकडे येतं. गुरु शिष्य जसं आहे तसंच असतं सगळं, भक्ती असू दे, सेवा असू दे, प्रेम असू दे, माया असू दे, काहीही असू दे, ते आयुष्यात सगळ्या गोष्टींचे योग असतात तेव्हा ते येतं. तसंच हा लॉर्ड हनुमान बजरंगबलींचा हा डेक आपल्याकडे आलाय आणि त्यातून एक कार्ड मी काढणार आहे की काय आहे हे आयुष्य तुमचं जे तेजोमय करणार, म्हणजे ज्या वेळेला अर्जुन अर्जुनांनी महाभारत, ज्यावेळेला श्रीकृष्णांनी महाभारत केलं त्यावेळेला अर्जुनाच्या रथाला जरी सारथी श्रीकृष्ण असले तरी सुद्धा त्या रथाला हनुमान बजरंगबलींचं प्रोटेक्शन होतं आणि म्हणून तो रथ अजिबात कुठंही त्या रथाला हे झालं नाही किंवा ते आपल्याला शेवटी महाभारत झाल्यानंतर ते दाखवलं जातं त्याच्यामध्ये बघा तुम्ही. तर तसं प्रत्येक ह्याला जोपर्यंत तुमचा रथ जो सजलाय, तुमचा रथ तयार झालाय, खूप छान सुंदर सुखद तयार झालेला आहे आणि पण त्या रथाचं संरक्षण करण्यासाठी, त्या रथाला प्रोटेक्शन देण्यासाठी आणि त्या रथाला अजून खूप छान सगळं हे करण्यासाठी, बलाढ्य करण्यासाठी एक परिपूर्ण अशी ताकद बरोबर असायला लागते, होय की नाही? ती ताकद म्हणजे श्री बजरंगबलींची आहे. आणि हा तसाच मी माझ्यासाठी हा डेक सुद्धा समजते आणि यातून जो मेसेज, हा डेक का आलाय आपल्याकडे आणि हे आयुष्य तुमचं ह्या अमावस्येपासून जे तेजोमय होते यामध्ये बजरंगबलींचा काय मेसेज आहे तुमच्यासाठी तोही आपण एका कार्ड मधून करायचा आहे. बघूया एक कार्ड काय बजरंगबली सांगतायत आपल्याला. जय बजरंगबली, जय श्रीराम. सगळ्यांनी जय श्रीराम म्हणलायचं बरं का. Thank you so much. हो, हे कार्ड आलेलं आहे आपल्याकडं आणि होप जे आहे become a hope as a तर बजरंगबली आपल्याला सांगतायत आणि हे आयुष्य तुमचं पूर्ण तेजोमय ते करतायत. तर बजरंगबली ही शक्ती आहे आणि ही शक्ती तुम्हाला प्रोटेक्ट करते. ती होप बजरंगबली तुम्हाला सांगतायत, होप सोडू नका, आशा सोडू नका, तुम्ही सोडली नाही आणि याच्या पुढेही ते तुमच्या बरोबर आहे. ते तुम्हाला प्रत्येक बाब सगळीकडे तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन देत देत आहेत तुम्हाला सपोर्ट आणि पूर्ण एनकरेज, तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे त्यांचा. आणि तुमचं किती तुम्ही आयुष्यात स्ट्रगल करत असाल, तुमच्या आयुष्यात असे सिच्युएशन्स आले की चॅलेंजेस आले, ते चॅलेंजेस फेस करत करत आयुष्याच्या एका ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचताय, पण तुम्ही होप सोडले नाहीत तुमचे, तुमच्या आशा सोडले की कधीतरी आयुष्यात हे होईल, चांगलं होईल आणि ते करत करत विश्वास ठेवत गेला बजरंगबलींवर, श्रीकृष्णांवर, बाप्पांवर, तुमच्या आराध्यांवर विश्वास ठेवत गेला आणि तेच आराध्य तुम्हाला सांगताय, तुम्ही जे होप्स ठेवला त्या होप्सचं जे प्रतिफळ तुम्हाला द्यायचं आहे, तुमच्या चांगल्या कर्माचं जे प्रतिफळ तुम्हाला द्यायचं आहे, ती वेळ म्हणजे आलेली आहे आत्ता आणि हे तुम्हाला द्यायचं आहे. जर तुम्हाला असं काही हे वाटत असेल तर तुम्हाला पूर्ण प्रोटेक्शन आहे. मनामध्ये कोणतीही भीती आणि कोणताही हे मनामध्ये गिल्ट ठेवू नये असं तुम्हाला बजरंगबली सांगतायत. मनामध्ये ना गिल्ट आणि अपराधीपणा जो मनामध्ये असतो की चॅलेंजेस येत आहेत, सगळं चांगलं करतोय पण काहीतरी अडथळे येत आहेत, तर अशा वेळेलाच बजरंगबली तुम्हाला सांगतायत होप सोडू नका, विश्वास ठेवा त्यांच्यावर, तुमच्या आराध्यावर आणि महालक्ष्मीवर, कारण तुमचं आयुष्य ते तेजोमय करतायत. Okay, thank you, thank you so much. Channel like, share, subscribe करायला विसरायचं नाही आणि कमेंट नक्की करायच्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्हाला मेसेज करू शकता. आणि पुन्हा भेटायचं अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.